तू असं नको करीत जाऊ. तुला किती वेळा सांगितलंय तुला, घरी कोणी नसलं की मला घरी बोलवीत जा.
मग काय करू?
आता
घरी सारखेच असतात, मग घरी कसं बोलवणार?
मग हिथं तू हिथं सारखं भेटाय म्हणजे तिकडे हॉटेल फिटेल बघायचं, कॉफी शॉप बघायचं, ती नाही.
नाही, मला इथंच आवडते, हीच जागा आवडते मला.
असं उघड्याचं कोणी बघितलं ना तुझं नाही पण माझं डायरेक्टच कार्यक्रम होईल.
मग हो दे की. तुम्हाला सांगितलंय ना तिला घटस्फोट द्या म्हणून, काय ऐकत नाही?
आता चालू आहे की प्रोसेस. आता तिच्या नावा बाबा माझ्या बापाने टाकले 25 लाख रुपये, तेवढं 25 लाख हळूहळू काढून घेतोय. 5 लाख काढलं तर 20 लाख निघाल की आपण घटस्फोट देतो.
आणि ते कधीपर्यंत होणार आहे?
आता हळूहळू प्रोसेस असते, बँकेची का लगेच असते का? लग्न झालं की दुसऱ्या दिवशी पोरगं होतं का? टाइम लागत असतो.
तरी किती दिवस तुम्हाला माहितीच असेल ना?
आता मला तर असं वाटायला लागलंय, जाऊन दे काय नाही.
मला काय माहित नाही, तिला घटस्फोट द्या.
मग तू तुझ्या बापा कोण येते का 25 लाख रुपये घेऊन? मी देतो तिला असाच घटस्फोट.
हा येते, जास्त घेऊन येते.
मग आधीच सांगायची केला का, कशाला तिला जटत बसला असतो एवढ्या दिवस?
मग मला कुठे सांगितलं आधी?
तुला आता तुला सगळ्या गोष्टी चेष्टावर वाटतात. माझा सासरा तुला माहिती आहे ना काय आहे? तुझा मर्डर करीन आणि मला तसल्या डायरेक्ट दोन नळ्याच्या बंदुकीनेच गोळी घालीन.
मग एवढंच माहित होतं तर आधीच कशाला जवळ यायचं? आधीच नव्हतं ना यायचं.
आता आलो ना त्यात माहिती चुक आहे का? तुला पण गोड लागलं ना का नाही लागलं?
हा मग आता दोघांना पण गोड लागले ना, आता दोघांनी पण हे करायचं.
हा दोघांनी करायचं. मग आता मी काहीतरी हे करतोय, मग ती तुला म्हणतोय तोपर्यंत आपण काय करत जाऊ, हॉटेलला भेटत जाऊ.
नाही, मला ही जागा आवडते, मी इथंच भेटणार. जमणार आहे का नाही इथं भेटायला?
आता तिथं भेटायला अरे कसं आहे आता ही पडका जंगाल आहे
नाही येत कोण इथं.
वाटायचं, कुणाची गाडी फिडी आली ना आई शपथ.
नाही येत, दरवेळेस येतो तेव्हा येतं का कोण? मग आज पण नाही येत कोण, आणि याच्यानंतर पण नाही येणार कोण.
नाही आलं तर बरंच आहे, पण आलं तर काय होईल?
जे होईल ते होईल, नंतर बघते.
चेष्टावर नको का विषय घेत जाऊ.
चेष्टावर कुठे बोलते मी?
पण तुला सांगतो अजून, चल पटकेस तोंड बांध आणि चल जाऊ हॉटेलला.
नाही नाही, इथंच.
म्हणजे आमचं ऐकायचंच नाही, जाऊन दे मरून द्या.
नाही, तू सगळं माझंच ऐकायचं. मी ऐकते ना तुझं सगळं प्रत्येक वेळेस, आज तू माझं ऐकायचं.
तिकडे आहे कुठं जागा?
मला नाही माहिती, मी इथंच भेटते ना.
बरं चल ठीक आहे, एवढ्या वेळेस तिथे भेटू. ते कॉफी शॉप आहे त्या माझ्या मित्राचं, तिकडे जाऊन भेटत जाऊ.
ते बघू नंतरचे नंतर.
आणि नाही का त्या रोडला नाही का हॉटेल, त्या हॉटेलला जाऊ.
बरं कधी सोडणार आहे बायकोला? कोण आहे? कोण आहे?
नेऊन ये.
दाजी, काय चाललंय इकडं?
काय नाही ती इथं जमीन ह्यांना विकत घ्यायची, ती दाखवाय आलतो.
हो.
होय.
<clears throat> दाखवली का जमीन?
दाखवली पण ते पटाना त्यांना. मग ते आता
कोणची
हा तेच.
त्यांचं हे पलीकडच्या कोपऱ्यातले नाही का, मग तिथं आम्ही ते बोलत बसलो होतो किती रुपयाला काय विकायची ती.
धावली?
हम्म.
रानात?
हा, तेच तुम्हाला.
अहो अहो मेवणे साहेब,
इकडं कुठे जमीन?
अहो पण जमीन आता दाखवायला आलो तुम्ही.
हा तेच सौदा झाला असं वाटलं ना, म्हणून म्हणलं फुलं टाकावं वरून जरा थोडी.
ए बुटके, इकडे काय आहे?
कोण आहे तुम्ही? मला का हात लावताय? कोण आहे?
ही बायको आहे माझी आणि बायको भाव आहे, तुला माहित नाही होय.
मग इथं कशाला आले?
तुमचं इकडे काय चाललंय ते सांगा आधी.
काय चाललं होतं? दिसलं नाही का?
तेच विचारतोय मी.
त्याचे काय आहे?
आता काय लपूनच मजाच नाही गड्या.
हा.
हा.
आता काय झालं, बापाने माझ्या माझ्या दबाव आणून तुमच्या बहिणीवर लग्न लावून दिलं, पण आमचं लग्नाच्या आधीपासून चालू आहे.
म्हणजे तुम्हाला 2-3 वर्ष कळलं नाही ना, आता
अहो
अहो का
आता कळलं होय.
बाप, अहो मेवणे साहेब, बापाच्या पुढे मी जाऊ शकतो का?
मारताय?
तुम्ही सांगा बरं मला.
नाही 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 नाही, मग आता कळलं होय.
तू इकडे.
आमचं प्रेम आहे त्यांच्या एकामेकांना.
थांब की, तिला हाणू नको, थांब की.
तुला तुला हे करायला माझं
लहान नको म्हणजे.
अहो मी मित्रासाठी चालतो, मी शेवटच भेट होती माझी मेवणे साहेब.
दिसलं होतं का घर? हम्म.
पण तुम्हाला कळत नाही का? मग आधीच सांगायचं.
तुझ्या नवऱ्याला तुला जपता येत नाही का?
मला जपता येत नाही
अर्पिता ऐक की,
हा मग
तुला? माझं माझं घर दिसलं.
थांब की, अहो सविस्तरपणे बोलू की.
आमचं प्रेम आहे एकामेकांवर.
ए, ऐक की, ऐक, बस बस बस, ऐक ना. मी तिला शेवटचं भेटायला आलतो.
तुला पुळका येतोय का? पुळका येतोय तिचा?
मारू
बोल का नाही, पण शेवटचं भेटायला आलतो सांगतो ना मी. इथून पुढे तिचा माझा विषय नाही.
काय?
ए गप्प आहे तू, का बस. तुझा माझा संबंध तुला सांगितलं ना.
तुझं मला संबंध नाही म्हणजे असं कसं बोलतो?
ए अरे तुला गप्प, तुला थोडं सांगतो समजून.
त्यांना हात नाही लावायचा, तू इकडं.
हात नाही लावायचं म्हणजे?
ए ऐकून गेला का अर्पिता? ऐक.
तुम्ही का बसा.
तू सोड हा मला.
मी ग बसा.
तू सोड, तू सोड.
काय तू सोड.
तुला तुझ्या नवऱ्याला जपता आलं नाही, मला कशाला हे करतेय?
ए ए सोड तिला, ए जा बाई तू, पळ पळ.
जा म्हणजे
सांगितलं ना माझा आणि तिचा काही विषय नाही म्हणून तिला सांगितलं ना म्या.
हा, मग सोड चिठ्ठी कोणाशी घ्यायची होती?
अशी कशी जाऊ मी?
सोड चिठ्ठी नव्हती ती, आमचं ते आज चाललं होतं.
तुमचं चाललं होतं कुठं 25 लाख रुपये आणि काय न.
काय आता मी साहेबराव, तुम्ही माझ्यावर संशय घ्यायला लागलात राव.
आता संशय
ऐकलंय म्हणूनच बोलतोय.
एवढा लाडाचा तुमचा दाजी मी.
सगळं ऐकलंय तुमचं.
दाजी लाडत लाडत म्हणून तर बोकांडी बसला ना फार.
द्या घटस्फोट, मी आणते पैसे लागते तेवढे घरनं माझ्या.
काय करायचं?
काय म्हणते?
घटस्फोट नाही द्यायचा का? तू गप केला काय? तू कशाला माझं
मग मला कशाला मगाशी म्हणला मी देतो घटस्फोट?
कहू म्हणलो तुला?
मगाशीच म्हणलंय. मला काय सांगायचं नाही, मी पाहिजे तेवढे पैसे घेऊन येते, तू घटस्फोट द्यायचा. मला काय सांगायचं नाही, माझ्यासोबत लग्न करायचं.
एक काम करा, आमची बहीण आम्ही घरी घेऊन जातो, तुमच्या पद्धतीने बघा काय असेल ते चालू तुमचं.
नाही. मेवणे साहेब तसं नसतं.
मग राव असं कसं कसं म्हणता तुम्ही डायरेक्ट?
बरं काय करा, तुम्ही घरी जावा, मी हे करतो.
हा मग अजूनही हिला बाय.
हा, तुम्ही जा इकडून इकडं.
नाही जात कुठे मी, आपलं काय आहे ते सविस्तरपणे आपण बोलू घरी. माणसं कोणसा चार चौकात भांडण.
नाही नाही नाही, तुम्ही घरी घरी चला आणि घरच्यांना बोलून घ्या, काय असेल ते मिटवा.
बरं, चला आलोच मी.
ते त्याचं बी काय असेल ते बाई तुझे बी घरचे घेऊन ये, एकदा काय असेल ते बघू.
चालतं, चला ना तुम्ही, चला आलो मी गाडी घेऊन. बस बरं.
मी नाही गप्प बसणार.
जा घरी पळ. चला.
तू निघ, मग तुला सांगते.